जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनलताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा कथा एकशे एकसष्ट. रामशास्त्र्यांस कार्तिक स्वामींचे दर्शन. अक्कलकोटातून काही मंडळी कार्तिक स्वामीस निघाली. त्यात रामशास्त्री सेवेकरी यांचेही मनात जाण्याचे आले. मग ते स्वामी महाराजांजवळ आज्ञा मागण्याकरिता गेले. ते ऐकून महाराज म्हणाले, जाऊ नको. रामशास्त्र्यांस जरा वाईट वाटले. बाबा सबनीसांनी आज्ञाभंग करून जाऊ नये असे सांगितले. मग रामशास्त्री गेले नाहीत, परंतु मनात कार्तिक स्वामींच्या दर्शनाची तळमळ राहिली. पुढे कार्तिक पौर्णिमेचे दिवशी रामशास्त्री स्नानसंध्या करून स्वामी समर्थ दर्शनास गेले. त्यावेळी पुष्कळ मंडळी दर्शनाकरिता बसली होती. समर्थांची मंगल आरती झाल्यावर महाराज उभे राहिले. सहा तोंडे वगैरे कार्तिक स्वामींच्या रूपाने रामशास्त्र्यांस दर्शन दिले. असे दर्शन होताच रामशास्त्र्यांस महत् आश्चर्य वाटले व अतिचकित होऊन ते श्रींची स्तुती करू लागले.
हे दत्तमूर्ती भगवान, आपण प्रत्यक्ष चालते बोलते सगुण निर्गुण ईश्वर एकच. आपण निश्चयात्मक आहात. आम्ही अज्ञानी मदांध असल्या कारणाने आपल्या स्वरूपास जाणू शकलो नाही. तथापि आपल्या साहजिक दयारूप औदार्य स्वभावानेच आमचे इहपर हित होत आहे. पदरात प्रचितीचे भरपूर माप पडल्यावर आमचे डोळे उघडतात आणि आमची खात्री होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कथा एकशे बासष्ट. पांडुरंग केशव. पांडुरंग केशव नावाच्या मनुष्यास श्री स्वामींची भक्ती लागली होती. तो कधी कधी अक्कलकोटास येत असे. तो एक वेळ दर्शनास आला असता महाराजांनी त्यास म्हटले, तुमचे तोंडात दात आहेत तितकी वर्ष तुम्ही जगाल. असे म्हणून पांडोबास महाराजांनी प्रसाद दिला व परत घेतला. पुढे तीन वर्षांनंतर पांडोबाची प्रकृती बिघडून ते आपले वयाचे बत्तीसावे वर्षी डभोई गावात भाद्रपद शुक्ल चौदा रोजी वारले. मरणाचे पूर्वी दोन दिवस स्वामी महाराजांनी पांडोबास प्रत्यक्ष दर्शन दिले होते. कथा एकशे बासष्ट. किमयाकार संन्यासी आणि वामनबुवा. एका संन्याशाने किमया साध्य केली होती. तो संन्यासधर्माचा त्याग करून यथेच्छ आचरण करीत असे. याच पाशी पंचवीस मनुष्ये, दोन घोडे व एक बैलगाडी होती. हा मोठ्या मोठ्या शहरात, बागेत अशा हवेशीर ठिकाणी नेहमी राहत असे. हा देखणा असून मिजासी होता. भोजनास त्यास नित्य मिष्ठान्न लागत असे. कोठे कधी तो भिक्षेला किंवा पुडीला जात नसे. किमयेच्या पैशात तो आपला व असलेल्या सर्व मनुष्यांचा खर्च मोठ्या थाटाने चालवीत असे. किमये संबंधाने याचे बोलणे चित्तवेधक आणि इतके सफाईचे होते की कित्येक श्रीमंत, विद्वान ब्राह्मण, साधू, वाणी, मराठे आणि मुसलमान लोक याचे भाषणाला गर्क होत असत.
व कित्येक तर किमयेचा चमत्कार पाहण्यापुरते त्याचे शिष्यही बनत असत. याला हिंदुस्थानी, मराठी व मुसलमानी अशा तीन भाषा चांगल्या बोलता येत होत्या. आम्ही पंजाब देशचे राहणार असे तो सर्वांना सांगत असे. याचे किमया या विषयात कोणी विरुद्ध बोलल्यास त्यांना तो अमर्याद शिव्या देत असे. प्रसंगी एखाद्यास अति मारीतही असे. याच्या या विलक्षण स्वभावामुळे एक वेळ एका हिंदुस्थानी जवानाने त्याला विलक्षण मार देऊन त्याचा पाय मोडला होता. असो. शके सतराशे ब्याण्णव साली वामनबुवा बडोदकर नाशकास गेले असता गंगास्नान वगैरे करून पंचवटीस दर्शनाकरिता गेले. कपालेश्वराच्या देवळात बाबा घोलप म्हणून वेदांतात निपुण असून तपानेही महत्पुरुष असे संन्याशी होते. वामनबुवांनी त्यांचे दर्शन घेऊन चार घटका त्यांचा समागम केला. समाधान झाले. घोलप स्वामींनी सांगितले, किमया करणारा एक संन्याशी पलीकडे उतरला आहे. भगवा वेश आहे, परंतु विवेक वैराग्याचा गंधही त्याला नाही. तुमची मर्जी असल्यास त्याचकडे तुम्ही जा. आमची त्याची भेट झाली आहे. असे स्वामींचे भाषण ऐकून वामनबुवा व त्यांचबरोबर असलेली काही मंडळी या किमया करणाऱ्या संन्याशाकडे गेली. संन्याशाचे भाषण ऐकण्याकरिता ते मोठ्या नम्रतेने त्याजवळ बसले. तेथे नारायणशास्त्री आचार्य वगैरे पाच सहा विद्वान मंडळीही बसलेली होती. संन्याशाचे आणि त्यांचे मोठ्या मोठ्याने भाषण चालले होते. नंतर संन्याशी वामनबुवांजवळ बोलू लागला. तो म्हणाला, आम्ही नित्य प्रातकाळी केवळ वनस्पतींचेच तीन चार तोळे सोने तयार करतो. हे पहा, असे म्हणून त्याने सोने दाखवले. पुन्हा संन्याशी म्हणाला, चिलमीतही आम्ही तोळा तोळा अर्धा अर्धा तोळा सोने तयार करतो. मी तर काय, पण गोरक्ष मच्छिंद्रादिकांनीही किमया करूनच योग्यता मिळवली.
श्री गुरु दत्तात्रेयांनी किमयेकरिता अवतार धारण केला. किमयेने रामकृष्ण अवतार पूज्य मानले गेले. सारांश, किमया करील तोच साधू, तोच अवतारी आणि तोच योगी महात्मा म्हणावा. द्रव्य नसले म्हणजे नाना प्रकारचे वेश धारण करून पोटार्थी दारोदार भीक मागतात. ते भीक मागणे, तोंड विचकणे ही साधूंची लक्षणे आहेत काय? भिक्षा मागणाऱ्याला धिक्कार असो. ज्यांच्यावर पूर्ण ईश्वराची कृपा ते कधीच भीक मागावयाचे नाहीत. हे त्या स्वामींचे भाषण झाल्यावर वामनबुवा व गोविंदबुवा बोलले, आपण संन्यास का घेतला? आपण पुडी कोठे करता? किमया म्हणजे काय? संन्याशाने धातुस्पर्श करावा काय? हे चार प्रश्न ऐकून संन्याशी अतिक्रोधी होऊन त्यांचे अंगावर मारण्यास धावला. तो म्हणाला, तुझे नाव काय? तुझा गुरु कोण? यावर वामनबुवांनी उत्तर दिले, माझे नाव वामनबुवा वांबोरीकर व आमचे गुरु अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. असे म्हणून स्वामी समर्थांचे नावाचा सर्व मंडळींनी जयघोष केला. अशा वेळेस तो संन्याशी उन्मत्तपणाने शिव्या देऊन त्यांचे अंगावर चवताळून आला व म्हणाला, तुम्ही गद्धे लोक उगीच स्तुती करता. तुमचा गुरु सोने करतो काय? हे ऐकून वामनबुवांनी निशंक निर्भय होऊन उत्तर दिले, अरे किमयागारा, तू व्यर्थ निंदा करू नकोस. श्री सद्गुरूंच्या कृपेने खरी किमया समजली म्हणजे तुला सर्व काही सोनेच दिसेल व यतिवेश घेतल्याचे सार्थक होईल. परंतु आता तू एक वेळ अक्कलकोटास जाऊन तर पहा, स्वामी महाराजांचे दर्शन घेऊन तर पहा. यावर तो संन्याशी बोलला, मला प्रत्यक्ष जाऊन पाहण्याची जरुरी नाही. हे खरे हे मी कधीही मानणार नाही. आणि जर ते खरेच उत्तम आहेत तर आम्हास येथेच चमत्कार झाला पाहिजे. खात्री झाल्यावर मी मानीन. उगाच पोकळ ढोंगाच्या गोष्टी मी ऐकत नसतो.
त्या संन्याशाचे हे भाषण ऐकून त्यास फारच वाईट वाटले आणि तेथून उठून ते घोलप स्वामींकडे येऊन झालेली हकीकत त्यांनी घोलप स्वामींस सांगितली. तेव्हा घोलप स्वामी म्हणाले, त्या उन्मत्त संन्याशाची श्री स्वामी समर्थ महाराज खोड मोडल्याशिवाय राहणार नाहीत. नंतर ही सारी मंडळी बिऱ्हाडी जाऊन त्यांनी ती रात्र श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुण अनुवाद काढण्यात, नामस्मरण करण्यात काढली. सकाळी गंगा स्नान वगैरे करून ते घोलप स्वामींकडे गेले. त्यांचे दर्शन घेतले. त्यास पाहताच घोलप स्वामी म्हणाले, त्या संन्याशाची शिष्यमंडळी आत्ताच येथे आली होती. त्यांनी सांगितले, आज प्रातकाळापासून किमयेबद्दल नेहमीप्रमाणे पडदे लावून तो संन्याशी एकटाच पुष्कळ वेळ बसला होता. त्याने करावयाचे तितके उपाय केले, परंतु शेवटी सोन्याची गोळी न बनता केवळ काळ्या कोळशाची गोळी झाली. तो संन्याशी फार संतापला आहे. आज स्वयंपाक झाला नाही. मारल्यामुळे व संन्याशाचे भांडवल आटपल्यामुळे बाया व पुरुष मिळून बरेच निघून गेले. अक्कलकोटच्या सेवेकऱ्यास मी ठार मारीन असा तो संन्याशी आता बडबडतो आहे, असे घोलप स्वामींनी सांगितल्यावर वामनबुवा विचारात पडले व धैर्य करून संन्याशाकडे जाऊन तर पाहावे असे म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाचा जय जयकार करीत या नाशिक क्षेत्रात गंगेवर संन्याशाच्या हातून मरणे यापेक्षा श्रेय ते कोणते असा विचार करून किमयागार संन्याशाकडे ते हळूहळू गेले. त्यास पाहताच एक मोठा धोंडा हातात घेऊन या दोघांचे डोके फोडण्यास तो संन्याशी धावून आला व तोंडाने शिव्या देऊ लागला. मर जाओ बहनचोद, हमारा सब घात किया, खडे रहो, देखो हरामखोर गधे क्यों नहीं मरते है, असे वरचेवर बरळत आणि शिव्या देत तो अगदी जवळ आला. त्यावेळेस या काळमूर्तीस पाहून या दोघांस फार भीती वाटली.
अंगास घाम सुटून थरथरा कापत श्री गुरु स्वामी समर्थ जय जय दत्तराज योगी स्वामी समर्थ असा मुखाने अनन्य भावे भजनाचा मोठ्या झपाट्याने त्यांनी नामघोष चालविला. स्वामी समर्थ महाराजांचे ते जय जयकार करू लागले. कोणाचे कोणास भान नाही. अशा प्रसंगी तो संन्याशी घाबराघुबरा होऊन तो दगड त्याच्या डोक्यात बसून तो स्वतः एकाएकी निचेष्ट आणि बेशुद्ध पडला. काही वेळाने संन्यासी सावध होऊन अक्कलकोट स्वामी भला, स्वामी समर्थ सच्चा आहे असे म्हणून संन्याशाने बडबडत गडबडीने धावत जाऊन गंगेत तो दगड टाकला. त्याने स्नान केले. मग तो थोडा शांत झाला. मग या दोघांस हाका मारून तुम भी स्नान करो असे म्हणाला. किंचित नम्र भाषण ऐकून त्यांनीही स्नान केले. नंतर त्यास पुन्हा अच्छा आव सेवाधारी असे तो म्हणाला. हे त्या संन्याशाचे बिऱ्हाडी गेले. संन्यासी अधिकाधिक पश्चातापसहित होऊन त्या दोघांस जवळ घेऊन बसला. तेव्हा वामनबुवा म्हणाले, स्वामीजी कुछ प्रसाद भोजन करो. असे त्यांनी म्हटल्यावर संन्यासी म्हणाला, ज्या दिवशी मी अक्कलकोट स्वामींस पाहीन त्याच दिवशी मी भोजन करीन. संन्याशाने त्यास विचारले, तुम्ही अक्कलकोटास केव्हा जाणार आहात? हे ऐकून वामनबुवांनी उत्तर केले, आम्ही बडोद्यास जाऊ आणि मग अक्कलकोटास जाऊ. मग संन्याशाने त्यांचा पत्ता लिहून घेतला व जे काय अक्कलकोटास होईल ते तुम्हास बडोद्यास लिहून कळवीन असे वचन त्याने दिले. ते दोघेही जावयास निघाले. त्यावेळी त्यांच्या गळ्यास मिठी मारून स्वामींच्या नेत्रातून प्रेम अश्रू टपटप पडू लागले व स्वामी म्हणाले, ज्यांच्या सत्कीर्ती श्रवणाने माझ्यासारख्या नीच मदोन्मत्त मनुष्याला पश्चाताप होऊन शांती प्राप्त झाली, त्या महत्पुरुषाच्या प्रत्यक्ष दर्शनाने काय होईल कोण जाणे. असो. दुसरे दिवशी रामचरण म्हणून शिष्य बरोबर घेऊन तो संन्याशी अक्कलकोटास निघून गेला. अक्कलकोटास जाऊन जे काय घडले ते त्याने बडोद्यास लिहून कळवले. ते पत्र खाली देत आहे.
वामनबुवा यांस. आम्ही अक्कलकोटास रामचरणासह पोहोचल्यावर तात्काळ महत्पुरुषाच्या दर्शनास गेलो. खास बागेत बैलाच्या छपरात पलंगावर श्री स्वामी समर्थ महाराजांची स्वारी विराजमान झालेली होती. जवळच मंडळीही बरीच बसली होती. महात्मा स्वलीलेत खेळत होते. फळे वगैरे पुढे ठेवून साष्टांग दंडवत प्रणाम करीत आहोत. इतक्यात झाडाकडे पाहून स्वामीराज मोठ्याने, घाल दगड डोक्यात, काय रे माजलास काय बोडकीच्या, येथे काय हुडकतोस? कोळसे झाले तर जीव दे. संन्याशाची काय लंडाची परीक्षा करतोस? किमया देख, इकडे काय पाहतोस रे? ते झाड पहा, बोडक्यात फत्तर घे मारून. आख खोल, डाव्या हाताकडे पहा, ती पहा किमया. असे बोलून स्वामी महाराज पोट धरधरून हसू लागले. सर्व अंतर्यामी अंतरसाक्षीत्वाच्या खुणा पटल्यावर मला असे वाटते की मी मेलो असतो तर बरे झाले असते, अथवा या पृथ्वीने पोटात मला घेतले असते तर हा प्रसंग आला नसता. परंतु आज महत्तर भाग्योदय मला प्राप्त झाला आहे. हे ईश्वर, गुरुदर्शनाने मी पुनीत झालो, धन्य धन्य कृतकृत्य झालो. हे भगवन, अपराधांची क्षमा असावी. डाव्या हातच्या झाडाकडे पाहू लागलो तर त्या लिंबाडाच्या झाडातून पाणी पाझरू लागले. ते पाणी ज्या जमिनीवर पडत होते ती जमीन सोन्याप्रमाणे पिवळी दिसू लागली. ही अद्भुत लीला कधी न पाहिलेली, कधी न ऐकलेली. पाहून पाण्यात ढेकळासारखा मी विरघळलो. माझ्या शरीरास कंप सुटला. हात पाय इंद्रिये जड दिसू लागली. मी शरीर किंवा माझे शरीर असे संकल्प निरस्त होऊ लागले. शरीर मिथ्या आणि मी वेगळा. शरीर असल्याचे भान सावध रीतीने मनात खात्रीपूर्वक तत्वविचारदृष्ट्या स्पष्ट वाटू लागले. मी काय होतो, आता कोण आहे, जगत काय, आत्मा कोण, हे मला समजू लागले. वाहवा, काय महात्म्य दर्शनाचे! धन्य है जिस पुरुष के तात्काल दर्शन. पर्सन और दया से अंदर के आत्मा गुरु पहचानने को जाता है.
वही सच्चा सद्गुरु है, वही परमात्मा सच्चा है, वही सबके अंतर्यामी साक्षी अविनाशी है. धन धन मेरा भाग, क्या अजब लीला है. किमया इंद्रजाल गारुड़ माया अविद्या असत जड़ दुख पर है. हृदय में परमात्मा पूर्ण पुरब्रह्म द्वैत रहित है, नित्यानंद रूप है, नित्य मुक्त शुद्ध अतीन्द्रिय है. वाह वाह स्वामी महाराज, वाह वाह स्वामी दत्तगुरु, आप ही प्रभु समर्थ सर्वसम दया सागर हो. मेरे से कोई भी प्रकार से किसी काल में सेवा नहीं बनी है और दर्शन भी न भया. ऐसा हो के दीनानाथ को केवल निरपेक्ष सद्य साधु समागम इस वाक्य सत्य करके दर्शनात तारते हो, कृतकृत्य करते हो. हे दत्तगुरु स्वामी, सेवक को क्या हुकुम है? असे माझे नम्र भाषण ऐकून दत्तवत्सल दीनानाथ दत्त दिगंबर स्वामी महाराज म्हणाले, जाओ हमारे माहूरगढ़ में मजे में चुप बैठे रहो. असे प्रसादकारक कल्याणरूप सत्वयुक्त सुखवचन ऐकून, अच्छा गुरु, आप परमात्मा की आज्ञा सर्वथा शिरपर मान्य है. इतके बोलतो तो माझे अंगावर भगवी छाटी व मृगाजीन त्यांनी फेकून दिले. ते अत्यंत प्रेमभावाने घेऊन गुरुदत्तास पूजा नैवेद्य समर्पण करून काही दिवस यथाशक्ती सेवा करून गुरुदत्तात्रय स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेऊन मी माहूरगडी परतलो आहे. दत्तगुरूंच्या स्थानात पाहतो तो त्या मृगाजिनावर अक्कलकोट स्वामी समर्थ पाहून मी साष्टांग दंडवत घातले व अत्यंत प्रेमाश्रुगलित होत असता अपूर्व सर्व व्यापकता मला अनुभवास आली. किमया समजून उमजली. त्या पूर्व किमयेचा आता धिक्कार असो, कारण खरी किमया जोपर्यंत सापडली नाही तोपर्यंतच खोट्या किमयेची किंमत आहे असे निसंशय वाटले. प व पुन्हा मी दंडवत घातले. तोच श्री स्वामी समर्थ दिसेनासे झाले. जय दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
आम्ही येथे सुखानंदात आहोत. तुम्ही योग्य पूर्ण गुरुभक्त आहात म्हणून झालेले वृत्त मी तुम्हास लिहून कळविले आहे. लिहिलेल्या पत्त्यावर मी पत्र पाठवित आहे. क्षमा असावी, लोभ असावा ही विज्ञापना. जय सच्चिदानंद नारायण. असे वामनबुवास ते पत्र आलेले जसेच्या तसे दिलेले आहे. यावरून श्री स्वामी समर्थांस पूर्वसंबंधाने कोणावर कोणच्या वेळी कशी कृपा करावी लागत असे याचा तर्क कोणासही करता येत नाही. परंतु स्वामींचे मनामध्ये असल्यास ते सर्व भक्तांवर, सेवेकऱ्यांवर आपल्या अपूर्व लीलेने कृपा करतात हे निश्चित. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.